Hello friend, welcome to my channel. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत वांग्याची रस्सा भाजी. ही गावरान पद्धतीने बनवलेली आहे मित्रांनो. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे लसण, एक बंदा लसण घेतला आहे मी, अद्रक, कांदा, शेंगदाणे. शेंगदाणे मी छान भाजून घेतले आहे आणि त्याची साल काढून घेतलेली आहे, बघू शकता मित्रांनो. नंतर सांबार आणि छोटे छोटे वांगे हे छान मी काप करून घेतलेले आहे, कापून घेतलेले आहे मधातून. तर हे आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत आणि टोमॅटो कांदा आपल्याला लागणार आहे बघारणीसाठी. तर चला मग हे आपण मिक्सरमधून काढून घेऊया. कांदे, लसण आणि सांबार आणि शेंगदाणे यांचा कूट मी हे सर्व मिश्रण मी काढून घेणार आहे मिक्सरमधून. तर यामध्ये मी लाल मिरच्याचं तिखट काढलेलं होतं पाणी घालून, तर त्यामध्येच मी हे मिक्सर काढून घेणार आहे. तर आपले हे काढून झालेलं आहे. तर मी एका पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं छान की त्यामध्ये एक कांदा टाकणार आहे. एक मोठा कांदा घेतलेला आहे मित्रांनो मी. हा बघा, तेल छान कडकडीत झालेलं आहे गरम. त्यामध्ये मी एक कांदा टाकलेला आहे, तो छान भाजून घ्यायचा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. तर त्यामध्ये एक टोमॅटो टाकणार आहे. कांदा भाजून झाला की त्यामध्ये टोमॅटो तो छान परतून घ्यायचा. हे दोन्ही मिश्रण मी झाकण ठेवून थोडं शिजवून घेणार आहे. तर हे बघा, आपला कांदा आणि टोमॅटो छान झालेले आहेत. तर यामध्ये मी 3 चम्मच जे आपण मिक्सरमधून काढलेलं आहे शेंगदाणे, लसण, अद्रक आणि सांबाराची पेस्ट ते घालणार आहे 3 चम्मच. हे छान मिक्स करून घेऊया. हे छान भाजून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. हे पण मी झाकण ठेवून थोडंसं भाजून घेणार आहे. 10 मिनटं हे झाकण ठेवून थोडं शिजू देणार आहे मी, त्यामुळे टेस्ट खूप छान लागते. तर हे बघा, आपला मसाला छान झालेला आहे, त्याचं तेल सुटलेलं आहे. तर यामध्ये मी मिक्सरमधून काढलेले लाल मिरचीचं तिखट घालणार आहे 1 चम्मच. लाल मिरच्यांची वाटलेली चटणी खूप सुंदर असते मित्रांनो आणि टेस्टी पण लागते. तर हे पण मी छान मिक्स करून घेतलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ, गरम मसाला 2 चम्मच आणि 1 चम्मच हळद, हे सर्व घालून छान मिक्स करून घेऊया.
आणि यामध्ये 1 ग्लास पाणी घातलेलं आहे मी. हा मसाला छान शिजण्यासाठी, म्हणजे ही जी पेस्ट आहे आपली ती बुडाला लागणार नाही. हा बघा आपला मसाला छान झालेला आहे. तर यामध्ये मी जे वांगे धुवून ठेवलेले आहे ते घालणार आहे. हे छान मिक्स करून घेतलं आणि त्यामध्ये जे वांगे मी घेतलेले आहे 8-9 ते छान धुवून 2 पाण्यात धुवून घेतलेले आहे आणि ते मी यामध्ये टाकलेले आहेत. तर तयार आहे आपली रस्सा भाजी. 1 ग्लास पाणी घालून शिजून घेतलं तर धन्यवाद.